नमस्कार मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये महिला व मुलींच्या सक्षमीकरणासाठी राज्य सरकारने एक योजना सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत महिला व मुलींना एकूण 1,01,000 रुपये त्यांच्या खात्यात DBT द्वारे पाठविण्यात येतात. तर चला पाहूया काय आहे ही योजना आणि तुम्ही या योजनेसाठी कशा प्रकारे अर्ज करू शकता, या योजनेसाठी पात्रता, कागदपत्र काय काय लागतील, ही सर्व माहिती आपण जाणून घेऊया. मित्रांनो, जर का व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहण्याकरिता चॅनलला देखील अवश्य सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल कमेंटमध्ये नक्की कळवा. मित्रांनो, ज्या प्रकारे 21 ते 65 या वयोगटातील महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे, त्याचप्रमाणे 18 वर्षाखालील मुलींसाठी देखील एक अशीच योजना आहे, ज्या अंतर्गत मुलीच्या जन्मापासून ते 18 वर्षापर्यंत त्या मुलीच्या बँक खात्यात एकूण 1,01,000 रुपये DBT द्वारे म्हणजेच त्या मुलीच्या बँक खात्यात टप्प्याटप्प्यात जमा केले जातात. तर चला या योजनेसाठी पात्रता काय आहे ते पाहूया. लाभार्थीचे कुटुंब महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे, तर लाभार्थीचे बँक खाते देखील महाराष्ट्र राज्यात असणे आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 1 लाखापेक्षा जास्त नसावे. ही योजना पिवळ्या व केशरी रेशन कार्ड धारक कुटुंबामध्ये दिनांक 1 एप्रिल 2023 रोजी व त्यानंतर जन्माला येणाऱ्या एक अथवा 2 मुलींना लागू राहील, तसेच एक मुलगा व एक मुलगी असल्यास मुलीला लागू राहील. तर चला आता पाहूया आवश्यक कागदपत्र काय असतील. नंबर 1, लाभार्थीचा जन्माचा दाखला. नंबर 2, कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, ज्यामध्ये वार्षिक उत्पन्न हा 1 लाखापेक्षा जास्त नसावा. नंबर 3, लाभार्थीचे आधार कार्ड, त्याबरोबरच प्रथम लाभासाठी ही अट शिथिल राहील. नंबर 4, पालकाचे आधार कार्ड. नंबर 5, बँक पासबुकच्या पहिल्या पानाची झेरॉक्स. नंबर 6, रेशन कार्ड, पिवळे अथवा केशरी रेशन कार्ड असणे बंधनकारक आहे. नंबर 7, मतदान ओळखपत्र. तर चला आता पाहूया कशा प्रकारे मिळणार मुलींना आर्थिक मदत. नंबर 1, मुलगी जन्माला आल्यानंतर 5,000 रुपये. नंबर 2, मुलगी पहिलीत गेल्यावर 6,000 रुपये. नंबर 3, मुलगी सहावीत गेल्यावर 7,000 रुपये. नंबर 4, मुलगी 11वीत गेल्यावर 8,000 रुपये. त्यानंतर नंबर 5, मुलगी 18 वर्षाची झाल्यानंतर एकूण 75,000 रुपये दिले जाणार आहेत. अशा प्रकारे राज्य सरकारकडून एकूण 1,01,000 रुपये DBT द्वारे दिले जाणार आहेत. या योजनेबाबतचा GR 30 October 2023 रोजी सरकारकडून काढण्यात आलेला आहे. या योजनेकरिता तुम्ही अर्ज ऑनलाईन आणि अंगणवाडी केंद्रात जाऊन करून घेऊ शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.